तुम लोग उठ के वो अनंत अंबानी पे आया. अरे थोड़ा अक्कल लगाओ रे. खाना खाते ना, गू तो नहीं खाते ना तुम लोग. आदमी है तुम्हारी माँ का भोसड़ा तुम्हारी.
ही बघ ही चप्पल, ह्या चपलीने तुझं तोंड फोडणार आणि तुला चोपणार म्हणजे चोपणारच.
कोल्हापूरच्या शिरोळ तालुक्यातील नांदणी मठातील माधुरी उर्फ महादेवी हत्तीण सध्या चांगलीच चर्चेत आहे. या हत्तीणीला नुकतीच गुजरातमधील अंबानींच्या वनतारा प्राणी संग्रहालयात पाठवण्यात आले. या निर्णयाला स्थानिकांचा तीव्र विरोध होता, परंतु सुप्रीम कोर्टाच्या आदेशामुळे नांदणीकरांना नाईलाजानं त्यांच्या लाडक्या हत्तीणीला निरोप द्यावा लागला. या घटनेमुळे नांदणी आणि कोल्हापूर परिसरात तीव्र नाराजी पसरली आहे. लोक संतप्त झालेत. त्यातच सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर हिंदुस्तानी भाऊ यानं यात एंट्री घेतली. काल अनंत अंबानीला तुम्ही का बोलत आहात, तुम्ही अन्न खाता की, असं म्हणत कोल्हापूरच्या नागरिकांनाच शिवीगाळ केली.
कोल्हापुर का वो सब मैटर चालू है, माधुरी का जो अपनी हत्ती है वो पीटा पीटा होता ना पीटा, उन लोग ने वो कुछ लेटर बीटर लिखा था. इसके वजह से वो कोर्ट और सुप्रीम कोर्ट या हाई कोर्ट ने वो ऑर्डर दिया कि इसको अच्छे जगह पे इसका देखभाल होए, उधर उसको लेके जाओ. तुम लोग उठ के वो अनंत अंबानी पे आया कि उसने ऐसा किया, अपना पावर दिखाया, ये दिखाया. अरे थोड़ा अक्कल लगाओ रे. खाना खाते ना, गू तो नहीं खाते ना तुम लोग. और आप जो ये अभी मैं आप बहुत जन बोलेंगे साला इसका अनंत अंबानी ने पैसा दिया, पहले भी बहुत सारे मैंने आंदोलन किया तो बोलते थे बीजेपी का आदमी है, शिवसेना का आदमी है, इसका आदमी है, तुम्हारी माँ का भोसड़ा तुम्हारी. समझा? जिधर गलत है उधर गलत बोलता है मैं.
यावरून संपूर्ण कोल्हापुरात संतापाची लाट असून हिंदुस्तानी भाऊ याला अंगावर घेतलं जातंय. यामुळे हिंदुस्तानी भाऊ यांना आपले कमेंट सेक्शन देखील बंद ठेवले. दरम्यान आता शिवसेना ठाकरे गटाचे नेते प्रशांत भिसे यांना हिंदुस्तानी भाऊ याला चांगलं झोडपून काढलंय. हिंदुस्तानी भाऊ उर्फ विकास पाठक, तुला एकच गोष्ट सांगतो, तू कोल्हापूरकरांना शिव्या द्यायच्या भानगडीत पडू नको. कोल्हापूरचं प्रोडक्ट माहिती आहे का तुला? कोल्हापुरी चप्पल. या चपलेनं तुझं तोंड फोडणार म्हणजेच फोडणारच, हे लक्षात ठेव. मराठी माणसाच्या नादी लागू नको, असा इशाराच ठाकरे सेनेच्या प्रशांत भिसे यांनी हिंदुस्तानी भाऊ याला दिलाय.
हिंदुस्तानी भाऊ विकास उर्फ विकास पाठक, तुला एकच गोष्ट सांगतो, तू कोल्हापूरकरांना शिव्या द्यायच्या भानगडीत पडू नको. कोल्हापूरचं प्रोडक्ट माहिती आहे का तुला? ही बघ ही चप्पल, ह्या चपलीने तुझं तोंड फोडणार म्हणजे फोडणारच, लक्षात ठेव. मराठी माणसांच्या नादी लागू नकोस, लक्षात ठेव. ही चप्पल लक्षात ठेव, ही चप्पल बघ कशी आहे. ह्या चपलीने तुझं तोंड फोडणार आणि तुला चोपणार म्हणजे चोपणारच, लक्षात ठेव.
एकूणच हिंदुस्तानी भाऊ यांनी घेतलेल्या भूमिकेबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया अवश्य कमेंट करा. Bureau report, Maharashtra news 24.